नमस्कार महिला भगिनींनो, Agro with Marathi आपले यूट्यूब चॅनलवरती आपले स्वागत आहे. तर मित्रांनो, महिलांसाठी महत्त्वाची व आनंदाची बातमी आहे. तर Mukhymantri Majhi Ladki Bahin Yojana ही योजना राज्यामध्ये राबवण्यात आली होती. तर मित्रांनो, याची अंमलबजावणी ही देखील करण्यात आली आहे व राज्यातील बऱ्याच महिलांनी या योजनेमध्ये सहभाग हा घेतला होता. तर मित्रांनो, त्या महिलांची प्रतीक्षा आता संपली आहे. तर मित्रांनो, या योजनेचे 3,000 रुपये महिलांच्या बँक खात्यांवरती आज जमा होण्यास ही सुरुवात झाली आहे. तर मित्रांनो, स्क्रीनवरती तुम्ही हा स्क्रीनशॉट पाहत असाल. तर मित्रांनो, ही रक्कम 14 ऑगस्ट 2024 रोजी ही जमा करण्यात आलेली आहे. तर ही रक्कम आहे Mukhymantri Majhi Ladki Bahin योजनेचे हा 2 हप्ते महिलांच्या खात्यांवरती जमा करण्यात आलेले आहेत. तर मित्रांनो, यामध्ये ज्या महिलांचे आधार कार्ड बँक खात्याशी लिंक असेल अशा महिलांना पैसे बँक खात्यात जमा होण्याची सुरुवात झाली आहे. तर मित्रांनो, ही बातमी आहे महिलांसाठी खूप महत्त्वाची व आनंदाची. तर मित्रांनो, आजची माहिती ही माहितीपूर्ण वाटल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा व असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून शेजारचे बेल नोटिफिकेशन ऑन करा. धन्यवाद.